नमस्कार, मी कल्याणी प्रफुल्ल पाटील, उपसरपंच, शिरूर, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. मोदी साहेबांचा मन की बात या कार्यक्रमाअंतर्गत माझा आणि साहेबांचा संवाद झालेला आणि नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीनंतर जे साहेब उद्या दिल्लीत शपथ ग्रहण करणार आहे, तर त्या कार्यक्रमासाठी मला PMO ऑफिसकडनं आमंत्रण आलेलं आहे आणि त्यासाठी मी उद्या नाशिकहून दिल्लीसाठी रवाना होत आहे. तर मी खूप स्वतःला नशीबवान समजते की साहेबांनी माझी कार्यक्रमाला मला निमंत्रण पाठवलं आणि माझ्यासारख्या एका महिलेला त्या ठिकाणी बोलावलं आणि मला त्या कार्यक्रमाचा एक भाग होता येणार आहे. तर त्यासाठी मी स्वतःला खूप नशीबवान समजते आणि साहेबांचे आणि त्याचप्रमाणे त्यांच्या पूर्ण टीमचे मी खूप खूप आभारी आहे आणि नुसतेच आभार नाही तर मी त्यांच्या ऋणात राहू इच्छिते. धन्यवाद.